नमस्कार मंडळी, सरकार शेतकऱ्यांच्यासाठी अनेक योजना आणत असते, त्यापैकीच ही एक योजना आहे आणि या योजनेमुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. त्यामुळे ही योजना नेमकी काय आहे ही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आता महत्त्वाचं म्हणजे यांत्रिकीकरण खूप उपयोगाचे ठरत आहे. यामुळे काय होत आहे की यांत्रिकीकरणामुळे लवकर कामे होत आहेत, तसेच कष्ट कमी होत आहे आणि त्यामुळे पैसा, वेळ सगळं काही वाचत आहे. त्यामुळे ही नेमकी योजना काय आहे ते आता या आपण व्हिडिओद्वारे पाहूया. सध्या शेतकऱ्यांना शेतीत काम करणे खूप अवघड होत आहे, कारण शेतकऱ्यांना मजूर मिळत नाही आणि मजुरांच्या शिवाय शेती करणे खूप अवघड जात आहे. त्यामुळे आता आधुनिकीकरणावर भर पडत आहे. मुख्य म्हणजे कसं, आता शेती ट्रॅक्टरद्वारे केली जाते, वेगवेगळे उपकरणे त्यासाठी वापरली जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणजे ड्रोन वापरला जात आहे. आता ड्रोनने नेमकं काम काय केलं जातं आणि ड्रोन कसा शेतकऱ्यांचे उपयोग उपयोगी पडतो ते आता आपल्याला माहीत आहे. त्यामुळे ड्रोन हा शेतकऱ्यांना इथून पुढे उपयोगी पडणार आहे. त्यासंबंधीचाच हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि तो आपल्याला कसा मिळणार आहे हेही या व्हिडिओद्वारे आपण माहिती घेणार आहोत. अलीकडील काळात मजुराविना शेती करणे कठीण बनले आहे. आधुनिकीकरण झपाट्याने वाढत असल्याने त्याचा उपयोग करण्याची गरज आहे. त्याचाच एक भाग म्हणजे ड्रोनद्वारे पिकावरील फवारणी. सरकार अनुदानावर फवारणी ड्रोन उपलब्ध करून देत असून यावर्षीपासून कृषी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर लकी ड्रॉच्या माध्यमातून लाभार्थ्यांची निवड केली जाणार आहे. फवारणी ड्रोनसाठी चार लाखापर्यंतचे अनुदान दिले जाणार आहे. आता हे अनुदान कसं मिळते ते पाहूया. राज्यात पीक रचनेनुसार शेतकऱ्यांना माफक दराने यांत्रिकीकरणाची सेवा भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्यासाठी अद्ययावत यंत्रसामुग्री असलेली कृषी अवजारे बँक स्थापन करण्यास अर्थसहाय्य करणे हा प्रमुख उद्देश आहे. कृषी अवजारे बँक स्थापन करण्यासाठी कृषी अवजारे खरेदी किमतीच्या चाळीस टक्के अनुदान मर्यादा असून कृषी अवजारावरील दहा लाख, पंचवीस लाख, चाळीस लाख, साठ लाख भांडवली गुंतवणुकीच्या केंद्रास अनुक्रमे चार लाख, दहा लाख, सोळा लाख, चोवीस लाख रुपये अशा पद्धतीने अनुदान मिळते. आता आपण कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना काय आहे ते आता आपण नेमकं पाहूया. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान ही योजना केंद्र पुरस्कृत आहे. ही योजना केंद्राकडून राबविली जात आहे. यामध्ये केंद्र शासनाचा साठ टक्के सहभाग असणार आहे आणि राज्य राज्य शासनाचा चाळीस टक्के सहभाग असणार आहे. या योजनेमध्ये शेतकरी यांना विविध प्रकारच्या अवजारांसाठी अनुदान दिले जाणार आहे. कृषी यांत्रिकीकरणासाठी उपअभियानाची काही उद्दिष्टे ठरले आहेत, ते आता आपण थोडक्यात पाहूया. कृषी यांत्रिकीकरणास प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्रात ऊर्जा वापरण्याचे प्रमाण वाढवणे, पीक रचनेनुसार कृषी अवजारे उपलब्ध करून देणे, भाडे तत्वावर कृषी यांत्रिकीकरण सेवा सुविधा केंद्र उभारणे, शेतमजुरांच्या समस्येवर मात करणे. आता सध्या म्हणजे शेतमजूर अजिबात भेटत नाही, त्यामुळे त्याच्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न चालू आहे.
मशागतीचा खर्च कमी करून उत्पादन खर्चात बचत करणे. आता खेडेगावातील बैलजोडी मिळत नाही, त्यामुळे शेत नांगरट कुळवट करणे सुद्धा अवघड जात आहे. त्यामुळे ट्रॅक्टर वगैरे असे साधने घेण्यासाठी त्यांना अनुदान उपलब्ध करणे असे पर्याय आहेत. शेती कामाचा वेळ वाचवणे व पर्यायाने कृषी उत्पादनात वाढ करणे अशा पद्धतीने ही उद्दिष्टे ठेवण्यात आलेली आहेत. आता आपल्याला लकी ड्रॉद्वारे आपल्याला ड्रोन फवारणीसाठी अनुदान मिळणार आहे. ते नेमके कुठे मिळणार आहे आणि त्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, तर महाडीबीटी पोर्टलवर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या वर्षीपासून शेतकऱ्यांना शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावायचा आहे. आता ड्रोनद्वारे फवारणी का हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर ड्रोनद्वारे फवारणी ही लवकरात लवकर तसेच शेताच्या कानाकोपऱ्यात करता येते, बांधावर वगैरे अशा सर्व ठिकाणी अगदी अडचणीच्या ठिकाणीही याद्वारे फवारणी करता येते. त्यामुळे ड्रोन हा शेतकऱ्यास उपयुक्त ठरत आहे. त्याशिवाय मजुरांची बचत होते, पैशाची बचत होते, त्याशिवाय वेळेचीही बचत होणार आहे. त्यामुळे आणखी एक महत्त्वाचं म्हणजे पिकावर फवारणी करणे जोखमीचं काम आहे. बऱ्याच वेळा काय होते की सर्पदंश, विषबाधा याचा धोका असतो, त्यासाठी ड्रोनचा पर्याय चांगला ठरतो. त्यामुळे याचा जास्तीत जास्त लाभ घेणे शेतकऱ्यांनी गरजेचं आहे. तेव्हा यासाठी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त पुढे येऊन फवारणी ड्रोनला चार लाख अनुदान असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करून आपल्याला याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल हे पाहावे. मंडळी, फवार ड्रोनला अनुदानासंबंधीचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच याविषयी जे काही शंका किंवा काय अडचणी असतील तरी मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आणखी एक महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, तो इतरांनाही उपयोग पडेल. धन्यवाद.